अक्षर काढ ना.
चुन्याच्या निमित्तानं गेले आणि मस्त चालू झालं आहे ना. काय निमित्त लावलं चुन्याचं, चुना नाही म्हणून. वर तोंड करा, वर तोंड करा ना.
त्यांना काय होणार आहे? होणार काय त्यांना? होणार काय त्यांना?
अरे बाबा.
पीते पीते शराबी.
हम्म.
काय पुन्हा? काय काय कोणतं?
हा मग मग मागलं गाणं आहे बघ बेकार.
कोणतं म्हणा बरं, कोणतं?
चल.
पीते हो शराबी. अरे आता मला नाही आवडत, माझं वा फोनमध्ये ती आता मला फोन नाही बंद. हे तुला गाणे आहे ना, तू बोल नको मला कुठं. ही गाणे लगेच फिट होती, फिट होती ही गाणे आपल्याकडे अशी. आणि हे गाण्यावर लगेच नाही फिट झालं तर पैसे जाईन मी. लता मंगेशकर गाणे गाणे आपल्याकडे. ती तू ती ती काय म्हणते ना, ती ओसाव तू ऊस
कोणतं?
ऊस तोरणारी, ऊस तोरणारी.
कोणतं म्हणते ती?
हा का काय म्हणते? हा हिरो
कोणतं?
मला नाही माहिती. तुला काय सांगू मी? हम्म. आपली जात नाही ती, आपण करू शकत नाही. आपली जात वालायची पकडायची. त्याला मा इकडं काय मा मा फोड लागत तुला मी असं देऊ का?
हं?
नाही नाही, फोनवर कर. मी चांगला फोड चांगला फोड देतो ना तुला. तू घाबरते का एवढी? अरे मी देतो ना चांगला चांगला, मला काय भीती एवढी? हा का नाही?
तू मम्मी हे करणारी आहे की नाही?
काय?
काय नाही करणार. सोन्या भाऊ गाडी घेऊन देणार आहे, हे मोठ लय मोठी.
काय?
सोन्या भाऊ गाडी घेऊन देणार आहे ती.
कोण?
ते आहे ना एक माणूस.
तुम्हाला कसं माहीत झालं?
हं?
कसं माहीत झालं?
अरे मला सगळं माहीत राहतं. अरे दुनिया हे पा पलटी करतो मी, सगळं माहीत राहतं मला. ते माणूस येणार आहे तिला पलटी ग- गाडी घेऊन देणार आहे. घेऊन देऊ किंवा नाही तर इकडे जमत नाही, तिकडे आहे घालणार आहे तू.
हम्म.
अशी जमावर राहिली. आणि किती व्हिडिओ काढ आणि मी त्याला भेटते मग मामी मी शर्ट भेट नाही त्याला, त्याला माहिती पहिल्यापासून. मी कोणाला भेट नाही, मी डायरेक्ट शिवगावला जात असतो. जिथं मला प्रॉब्लेम आला आणि येणारच आहे मला, मी जाणार. हे बाप नाही, बाप नाही बाप, मी जाणार शेवगावला. मला प्रॉब्लेम आला तो मला कळायला लागलं थोडं.
दोन्ही म्हणजे आणि बाबतीत
नाही नाही, मी जा- ये नाही हिडिओ हिडिओ जाऊन मरते रे. हिडिओला काय भेटतो मी?
आज रे काम कामाला कधी तुम्ही जाऊ नका. तुम्ही गेले तर तुम्ही गोशाला चांगली चांगली गोष्ट तुम्ही
काय काय शेवगावमध्ये भाऊ.
चांगली गोष्ट.
अरे बाबा मला कोणी म्हणू शकत नाही कधी. अरे जाणार आहे पण ते मा मामी विचारतो मी त्याला काय काय प्रॉब्लेम झाला आणि ते काय करू राहिली हे त्याला विचारतो ना मी.
काम आप हं, हं,
आणि हे मला माहिती हे काय करू राहिली आणि हे होणार काय.
हां.
पाचशे जाऊ दे बोलते पाचशेचा मी उद्या गाडी घेणार आहे, मला काय घेणार ते. पण माणसाची माणुसकी बघा फक्त. येत बघा तो काय करतो, आपण काय करतो, आपली प्रॉपर्टी किती आहे, तिची प्रॉपर्टी किती आहे. ती अशी गाडी मला माकडे भेटत ती. मग गाडी दिसल्या बरं जाणार आहे तुम्ही.
पण दाजीला कोण सांगितलं कसं काय दाजीला?
काय माहिती आता.
कोण?
तुम्हाला कसं काय माहीत झालं गाडीचं, गाडी घ्यायची म्हणून?
अरे सगळं माहिती आहे मला. आणि याचं लायसनसुद्धा नाही, याचं लायसन नाही आकाच यायचं सोन्याचं लायसनसुद्धा नाही.
हं.
तो फक्त तिथपर्यंत जाऊ शकतो, त्याच्या पुढं लायसन नाही त्याचं.
नाही तो ही म्हणलं ते डेअरिंग भरपूर ना पैसे ना. चल जेवायला मग. चाल करायचं तर नाद खुळाच करायचा पुरा, खुळाच करायचा पुरा. ती व्हिडिओ का दुनिया का नाद करायचा तर व्हिडिओ व्हिडिओ कर मग आणखी लय व्हिडिओ काढणार तुला बाबा. मी लय वेगळं करणार आहे आता. मला आईबापाला काही शिकलं नाही, मला शिकलं तेवढं, पण मग पोराला शिकू राहिलो तेवढं. पण मी पोरासाठी करू राहिलो. पस्तीस लाखा म्हणजे पंचवीस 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 हजार रुपये,
पंचवीस हजार का प पंचवीस लाख?
पंचवीस लाख रुपये असेल.
आता लय जाग झाली, आता बोलता येईना नीट. आता किती लाखी ते डोळे पहा, ते डोळे उघडा ते का तरी?
तुला कळत नाही का?
पहा बरं डोळे.
हा
हा हा हा, काय सुंदर डोळे बाई.
हा बाबा लय भारी, लय भारी ना,
चला जेवण जेवण करून घ्या. चला चला
तोंड पाय,
लय भारी नामी, लय भारी,
चला ना. अरे
तोंड पाय.
लय भारी. काय घाबरायचं नाही, घा घा भ्यायचं नाही कधी, बे नाही भ्यायचं नाही.
अरे अरे अरे, नाही अजिबात नाही.
नाही घेत नाही.
असंच राहून द्यायचं का कायम टांगा पलटी? काय पटत, काय शोभत.
चला चला जेवण करून घेऊ. चला म्हणा.
जाऊ ना.
अरे चला जेवण
चला जेवण करायला उठा, चला
हा ना चला. अच्छा.
चला चला उठा.
<laughs> बोल बोल.
आता पाय उठता येणार नाही. अक्षय पडन आता. थांब थांब, त्यांच्या मनानं उठू दे, नाहीतर तोंडावर पडन, तोंड बिन फुटत, आपल्याला दवाखान्यात न्यावं लागन. इथं पैसे नाही आपल्याकडं. तेव्हा तेव्हा उठता येईना बरं का आता. उठून दाखवा बरं, उभं राहून दाखवा. अक्षय सरक बरं तू, अक्षय सरक पा, उठता येतं का त्यांना? हां उठा.
हं, चला.
हा का त्याला काय होणार आहे?
उठता येतं का पाहू ना.
मा शेटा उपटणार आहे कोणी? मला घेणं नाही त्याचं. यायचे गाडी घातलं पाहिजे. मला घेणं नाही त्या व्हिडिओचं. माकडं मोबाईल आहे. मी बी व्हिडिओ काढतो.
व्यवस्थित बोलावा जरा.
हा, मी बी व्हिडिओ काढतो. सगळे व्हिडिओ काढतो काढतो आणि इमानदारी काढतो.
मग काढा ना मग. हां, चला. चला. हं.
मला जे पडतं ते काढतो मी.
हं. द्या ना हात, चला ना.
सर हा येईन तो सगळे माय बायको येईन.
हात द्या ना मग. चला उठा.
ये तो गळ्यात हात टाकून घे.
हा, चला मग धरा. धरा ना, मी हात देऊ राहिले. चला ना, उठता येईन ना मग.
तर मला थोडे बोलू.
हात देऊ राहिले मी, धरा. चला जेवायला.
अरे येते ना आणि अरे घाबरा घाबरा रे तू.
चला ना मग जेवायला. मग उजून म्हणजे मला जेवायला नाही दिलं. चला.
चाल कर कर.
हं, गरम कर, चला.
तू व्हिडिओ काढ दुनिया येतो म्हणलं ना तुला.
च चला ना, उठा.
अरे मी तो अनावर आहे. तो गळ्यात हात टाकून टाक. मला मग मला सोना पिढी भेटली. आणि तू सगळ्या टाकून दे.
हातानं हातानं
मला शेट घेणं नाही कोणाचं. माय
हातानं स्वतःला त्रास करून घ्यायचा आणि बायकोला त्रास द्यायचा, पैसे घालवायचे. प्यावा माणसानं, पण इतके इतकं रॉंग होस्तवर पेणं चांगलं नाही.
नाही व्हिडिओ काढणार नाही.
अशानं चांगलं नसतं, उद्ध्वस्त व्हा त्या लोक.
बघू ना किती व्हिडिओ तो या याला फो फोनला येतो. ते सांग ना, ते सांग ना कोणता व्हिडिओ कुठे येतो हे मला माहिती आहे. आणि मी त्यातून निघून गेलो. मला काय ना माहिती ज्या जेवायला
चला ना मग. हं.
व्हिडिओ काढ.
हा, काढू राहिले. हां, धरा. चला, द्या हात. हं.
मामटी जाऊन या गाडी मला त्याच्यासाठी आहे घालून राहिलो. तिथे त्या याच्याकडे गेलतो आहे घालाय. हा का मा लावडा मला काय घेणं नाही कोणाचं.
वा.
लगेच जोरात आहे की लगेच जोरात आहे की.
<laughs>